हत्या झाली. त्यानंतर सोळा डिसेंबरला सोमनाथ भैया यांची हत्या करण्यात आली आणि सतरा डिसेंबरला आदरणीय आमचे नेते विजय वाकोडे यांची पण हत्या झाली. हे प्रकरण जर चालू आहे, या पाठीमागं कोण शक्ती आहे हे आता शोधण्याचं कार्य आताच रवीजी सोनकांबळे यांनी सांगितले की या ठिकाणच्या ज्यांचा हात पाय मुंडकं या संदर्भात गुंतलेला आहे ते आणखी पाठीमागं आहे, पण समोर पोलीसवाले करत आहेत. आमची लढाई इथल्या बांधवाशी नसून पोलिसांशी झालेली आहे. या त्या परभणी जिल्ह्यातील अशोक घोरबांड नावाचे जे पी एस आय होते त्यांनी या ठिकाणची ही दंगल घडून आणली आणि त्यांना फक्त निलंबित केले. आमची मागणी आहे की पोलीस प्रशासनामधले बारा पोलीस अधिकारी आणि इतर कर्मचारी हे बडतर्फ झाले पाहिजेत.
हम्म इकडे या थोडं बाजूला.
तसेच ज्या ज्या लोकांना आमच्या मुलांना मारहाण झाली त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले ते शासनानं परत घेतले पाहिजेत.
या पुढे या ना थोडं.
जे विद्यार्थी पुढे नोकरी लागणार आहेत त्यांचा जीवन उद्ध्वस्त होत आहे, ते कुठेही होता कामा नये, त्यांच्यावरले गुन्हे या शासनानं मागे घेतले पाहिजेत. आणि ज्या प्रकारे या शासनानं स-, त्या पवारला वेडा म्हणून ठरवलं आहे, पण तो वेडा नसून वेडा माणूस काही करू करतो, पण त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कसं दिसलं, तो तो वेडा नाही, इथलं प्रशासन त्याला पाठीशी घालत आहे. आणि त्या वेडा माणसाला नसून चांगल्या माणसावर देशद्रोहाचा गुन्हा करावा. इथल्या पोलीसवाल्यांनी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. अॅट्रॉसिटी म्हणजे काय? या देशाचं संविधान अॅट्रॉसिटीच आहे, दलितासाठीच आहे. अरे देशाची लोकशाही सर्व भारतामध्ये नसून सर्व जगामध्ये एक आहे. आणि म्हणून आज ही लोकशाही भारताची संविधान करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे. त्यांना कुठंतरी ही मनुस्मृती आणायची आहे, म्हणून अशा प्रकारे गाल बोटण्याचं लाव लागण्याचं काम या ठिकाणी शासनाकडून केलं जात आहे. बंधूंनो, आपण वेळेचं भान राखून आपण आम्हाला सहकार्य करा. मुंबईच्या दिशेने आम्ही निघालो आहोत, आपलं सहकार्य आम्हाला हवं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व बंधू भगिनी जर एकत्र राहिलो तर आपण पुढे जाऊ, नाहीतर असे हल्ले होत राहिले तर आपला समाज विखुरला जाईल. आणि म्हणून सर, नफरत की जरा सी चिंगारी तूफान बन जाती है, नफरत की जरा सी चिंगारी तूफान बन जाती है, लोहे की नाजुक सी लड़ी जंजीर बन जाती है. ए दोस्त, हम तो इंसान है, अगर पत्थर भी जमा हो जाए तो दीवार बन जाती है, दीवार बन जाती. जय भीम.
धन्यवाद भंडारे साहेब.